आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मेजर संजय सूर्यवंशी यांचे हार्दिक स्वागत. यांचा स्वागत करण्यासाठी मी जान्हवीला जान्हवीला सांगते की त्यांचं स्वागत करावं. तसेच तसेच आमचे मार्गदर्शक अध्यापिका सौ सूर्यवंशी मॅडम यांचेही सहर्ष स्वागत. आमच्या कार्यक्रमासाठी उपस्थितीत राहिल्यामुळे आमच्या कार्यक्रमासाठी बहिरम सर उपस्थित राहिल्यामुळे त्यांचेही हार्दिक स्वागत. मुलाखत घेणाऱ्या विद्यार्थी माझी मैत्रीण कुमारी मृदुला चौखंबे हिला मी आजच्या कार्यक्रमासाठी सुरुवात करण्यासाठी विनंती करते. आम्ही
असं घे खुर्ची. हा हा
आम्ही आज तुमची मुलाखत प्रश्नोत्तरा प्रश्नोत्तराच्या साहाय्याने घेणार आहोत. आपले नाव काय?
संजय तुळशीदास सूर्यवंशी.
तुम्ही सैनिक या पदावर केव्हापासून रुजू झाला?
अठ्ठावीस ऑक्टोबर नाईन्टी सिक्सला.
सैनिक होण्यासाठी तुम्ही काय केलं?
पहिला मनामध्ये आपल्या ध्येय होते की मी आर्मीमध्ये जायचं.
एक एक मिनिट, हे दरवाजा बंद करा बाळा. हा, सगळ्यांना ऐकू येईल असं मोठ्यानं सांगा.
मी पाचवी सहावीला असल्यापासून माझ्या मनामध्ये एक इच्छा होती की मी आर्मीमध्ये जावं म्हणून, कारण गावामध्ये माझ्या गल्लीमध्ये असेच दोन आर्मीवाले होते. त्यांची मी प्रेरणा घेऊन मी मी स्वतः ठरवले की आर्मीमध्ये जायचं आहे म्हणून. आणि मी स्वतः रनिंग प्रॅक्टिस वगैरे करून, व्यायाम करून दहावी झाल्यानंतर मी अकरावीला कॉलेजला ॲडमिशन घेतले. नंतर मी आर्मी ओपन भरती निघाली ती कोल्हापूरला. त्याच्यामध्ये मी कोल्हापूरला जाऊन ओपन भरतीला भरती होऊन आर्मीमध्ये सव्वीस वर्ष नोकरी करून रिटायर झालो.
सैनिक व्हावे अशी इच्छा तुम्हाला कधी व कशी निर्माण झाली?
पाचवी सहावीला असताना.
तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी हेच क्षेत्र का निवडले?
गावामध्ये जे गल्लीमध्ये माझे म्हणजे होते, जे म्हणजे आर्मीमध्ये.
होते. सुट्टीला आल्यानंतर त्यांना बघायचं, त्यांचं चालढाल, त्यांचं वागणं, त्यांना मी घेऊन प्रेरित होऊन मी आर्मीमध्ये जाण्याची इच्छा व्यक्त केली. आणि घरची काही परिस्थिती अशी होती की मला नोकरी करणे गरजेचं होतं, त्यामुळे मी क्षेत्र निवडले की आर्मीमध्ये जाण्यासाठी.
तुमच्या कामगिरीचा एखादा रोमहर्षक प्रसंग सांगा.
कारगिल नाईन्टी नाईनची कारगिल लढाईमध्ये मी प्रॉपर कारगिल गावातच होतो. नाईन्टी नाईनची जी कारगिल लढाई छिडली होती ना, ती जागेसाठीच होती आपल्या. म्हणजे ज्या टायमाला आम्ही कसं होतो कारगिल गावामध्ये सहा महिने आम्ही वरती डोंगरावरती राहत होतो आणि सहा महिने खाली डाऊन होत होतो. मग त्या टायमाला ज्या टायमाला आम्ही सहा महिने खाली डाऊन झाल्यानंतर ना पाकिस्तानची लोक येऊन त्या डोंगरावरती थांबले. मग त्या टायमाला आम्ही खाली उतरलो. ज्या टायमाला आम्हाला सहा महिने झाल्यानंतर आम्ही वर चढायचा प्रयत्न केलो डोंगरावरती, जे आमचं पोस्ट होतं त्या ठिकाणी त्यांनी वरनं आम्हाला फायरिंग स्टार्ट केली. मग त्याच्यामध्ये आमचे चौदा जवान शहीद झालेले होते त्या टायमाला. त्यानंतर पण आम्ही वर चढत गेलो आणि त्यांच्यावरती अतिक्रमण करून त्यांना पाठीमागं वीस किलोमीटर ढकलून टाकलं आम्ही त्या टायमाला.
जेव्हा तुम्ही सैन्यामध्ये भरती झाला तेव्हा तुमच्या तुमच्या कुटुंबियांच्या प्र प्रतिक्रिया काय होत्या?
छानच होत्या, ते उत्कृष्ट होते त्यांचे, त्यांनी मला प्रतिसाद दिलेला.
सध्या सध्या तुमची नोकरी कुठे असते?
नाही, आर्मीतनं रिटायर करून आल्यानंतर जत हायस्कूल जतमध्ये जॉब करतो.
आतापर्यंत आपण कोणकोणत्या ठिकाणी नोकरी केली?
ऑल इंडियामध्ये ज्या जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, गुजरात, आसाम, नागालँड, मणिपूर साईडला सगळ्या साईडला मी गेलो. फक्त हा श्रीनगर भाग थोडा माझा खालचा राहिला.
सर्वात खडतर अशा को अशा ठिकाणी आपण नोकरी केली आहे?
लेह लद्दाखमध्ये सगळ्यात जास्त डेंजर. लेह लद्दाख या जम्मू काश्मीरचा वरचा भाग आहे लेह लद्दाखचा, ज्याच्यामध्ये भयंकर परिस्थिती बिकट आहे. ज्या ठिकाणी आपल्याला जागा आपण म्हणजे पोस्ट जे आहे सांभाळून ठेवण्यासाठी तेथे ते आम्ही चार वर्ष नोकरी केली तिथे.
सैनिक असण्याचा तुम्हाला अभिमान वाटतो?
हो, अभिमान तर आहेच.
तुम्ही देशातील तरुणांना काय संदेश द्याल?
आर्मीमध्ये जावं, स्वतःचं पहिला फिजिकल ठीक ठेवा, आपलं फक्त फिजिकल, स्वतः फिजिकलवरती जास्त भर द्या आणि अभ्यासावरती पण. रनिंग करावं, व्यायाम करावं, रोज सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस करावं आणि आर्मीमध्ये जावं, पोलीसमध्ये जावं, जे म्हणजे ज्यांचं शरीर टॉप फिजिकल आहे असं नसेल तर मग आपण नॉर्मल आपण I P S, P S I ही पण बनू शकतो आपण.
छान. आपल्या मराठी विषयाच्या अध्यापिका सौ सूर्यवंशी मॅडम, आपल्या आत्ताच ज्यांची आपण मुलाखत घेतली ते आजचे प्रमुख पाहुणे श्री संजय Suryavanshi, Shri Bahiram sir आणि तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, अभ्यासक्रमाला अनुसरून असणारा आजचा हा उपक्रम आपल्यासमोर घेतला. या उपक्रमाचं आयोजन मॅडमनी केलेलं आहे, त्याबद्दल मी सौ सूर्यवंशी मॅडम यांना हार्दिक धन्यवाद देतो आणि त्यांचे हार्दिक अभिनंदन. खरं म्हणजे आपल्या शाळेमध्ये सेवानिवृत्त सैनिक, आपण सैनिक.